आणि महाराष्ट्रामधल्या अनेक घडामोडींवर त्यांनी अलीकडच्या काळामध्ये भाष्य केलेलं आहे. बरोबर नाही. ते काय बोलतात ते आम्ही सुद्धा ऐकतो. मला मला जे अपेक्षित आहे त्याच्यावर नक्कीच बोलतील ते असं मला वाटतं.
उद्धव
हा.
उद्या शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन.
बोला. हा, बोला, रोहन बोलतोय.
उद्या शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन, मूळ शिवसेना,
बरं, संजय राऊत बोलतायत, संजय राऊत बोलतायत, क्रेन दिली.
डुप्लिकेट शिवसेनेचा नाही. आणि त्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सुद्धा अनेक विषयांवरती आपल्या भूमिका स्पष्ट करतात. त्याविषयी लोकांच्या मनामध्ये काही शंका आहे, संभ्रम आहे, उत्सुकता आहे,
संजय राऊत बोलतायत, क्रेन दिली आहे. बघ, दोन मिनिटं.
असे अनेक विषय आहेत. त्या विषयावर
ठीक, बघ.
उद्धव ठाकरे उद्या बोलतील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे आणि नक्कीच ते बोलतील.
आज राज ठाकरेंची पत्रकार परिषद आहे, उद्या उद्धव साहेब बोलणार आहे. खरं तर दोघं भाऊ एकत्र येणार यावर काय खरं तर आता सगळ्याला
चांगलं आहे ना, चांगलं आहे. त्याच्यामध्ये शंका घेण्याचं कारण काय? आम्ही स्वतः या सगळ्याच्या बाबतीमध्ये गेल्या दिवसापासून एका चांगल्या भूमिकेतून चर्चा करतो, पण शेवटी उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे दोन बंधू आहेत. त्यांचे पक्ष जरी स्वतंत्र असले तरी शेवटी ते दोन बंधू आहेत. आणि मला खात्री आहे आमच्यासारख्या चाहत्यांना की नक्कीच महाराष्ट्राच्या कल्याणात आणि मराठी माणसाच्या उद्धारात असे निर्णय घेतले.
दुसरी गोष्ट की मध्येच मुख्यमंत्री भेटले होते राज ठाकरेंना, त्याच्यानंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या.
मुख्यमंत्री या राज्याचे मुख्यमंत्री हे राजकारणाचं कारस्थानी असतात. त्यांची कोणतीही चाल ही सरळ नसते आणि मराठी माणूस किंवा महाराष्ट्राच्या हिताची तर अजिबात नसते. भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे, मी मुख्यमंत्र्यांना दोष देत नाही, हे त्यांचं धोरण. फोडा झोडा आणि राज्य, हिंदूंचे विद्युत तोडा, मराठी माणसाचे विद्युत तोडा आणि राज्य करा, हे त्यांचं धोरण. आणि मग त्यासाठी या धोरणामध्ये त्यांना सलीम तुर्काही चालतो, इक्बाल मिर्चीही चालतो, उद्या dawood ibrahim चालतो. हे त्या पक्षाचं धोरण आहे, आमचं तसं धोरण नाही.
आम्ही एका वैचारिक भूमिकेतून काम करणारे लोक आहोत. जसं काल माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं की जे भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेले आहेत त्यांच्याबरोबर आम्ही हात मिळवणी करणार नाही, पक्क धोरण.
शरद शरद पवार काल बोलताना म्हणाले की संधी साधू लोकांना सोबत घेणार नाही.
हा बोला. नाही, संधी साधू लोकांना
शाहू फुले विचार, आंबेडकरांच्या विचारांचे जे लोक आहेत त्यांना सोबत घ्या, मात्र संधी साधू लोकांना सोबत घेऊ नका.
ते होते तेच बोललेले आहे आणि मी वारंवार तेच सांगत होतो की माननीय शरद पवार साहेब अशा प्रकारच्या कोणत्याही प्रवृत्तींना जवळ करणार नाही. शाहू फुले आंबेडकर हा जसा या राज्याचा विचार आहे, तशी आम्ही सगळे लोक त्या विचारांबरोबर बाळासाहेब ठाकरे यांचा विचार जो आहे महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याचा आणि महाराष्ट्राच्या शत्रूशी लढण्याचा, त्याच्यामध्ये आम्ही तडजोड करणार नाही. जे संधी साधू आमच्याकडून एखाद्या पार्टीत गेले असतील ना की त्यांचा विचारही करतो, पण हे सगळे लोक भारतीय जनता पक्ष असेल किंवा जो विसंशी गट आहे ते असतील, त्यांना असे लोक लागतात भ्रष्ट, व्यभिचारी, गुंड, दाऊदचे हस्तर, हे असे लोक लागतात.
दोघा भावांचे प्रश्न.
त्याच्यासाठी आता भारतीय जनता पक्षानं सलीम कुत्ता याला संत म्हणून पदवी दिली.
भविष्यात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.